महाराष्ट्र हे देशात क्राईम कॅपिटल बनत चाललंय असा NCRBचा अहवाल आलेला आहे. केवळ पोलीस प्रशासन आणि प्रशासन आपल्या दिमतीला लावणे, पोलीस आपल्या मागे मागे फिरवणे यातच पदाची धन्यता मानणाऱ्या आयोगाच्या अध्यक्ष बीडमध्ये आल्यामुळे मी आणि माझ्या सहकारी त्यांना महिलांच्या आणि मुलींच्या प्रश्नावर काही घेणं देणं नाही आणि अनेक प्रकरणामध्ये त्यांनी कुठलाही पाठपुरावा केलेला नाही. आमच्या महिला आणि मुलींना राज्यात न्याय मिळण्यासाठी त्या काहीही प्रयत्न करत नाहीत, म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही जाणार होतो. परंतु सकाळी 6 वाजताच माझ्या घराच्या भोवती महिला पोलीस पाठवून हे सरकार, हे पोलीस प्रशासन कसं भ्याड आहे आणि ते कसं लोकशाहीचा गळा घोटतंय याचं उदाहरण म्हणजे सतत कोणीही आलं की माझ्या घराभोवती सकाळी 6 पासून बंदोबस्त लावणे आणि मला घराच्या बाहेर न निघू देणे.